नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या तिसऱ्या म्हणजे बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या मिथुन राशीच्या सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. नेहमीप्रमाणेच हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तर यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ अवश्य पहा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम थोड्याफार फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन लक्ष ठेवून. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ परिणाम प्राप्त होण्याकरता कोणते करायचे आध्यात्मिक उपाय, तसेच या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, हो अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार आणि आध्यात्मिक उपाय आहेतच, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, हा जो सप्टेंबर महिना आहे या महिन्यात आपल्या राशीचा जो स्वामी ग्रह आहे बुध, हा बुध ग्रह कुंडलीच्या पराक्रम स्थानातून म्हणजे तिसऱ्या घरातून पंधरा सप्टेंबर पर्यंत गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यानंतर त्याच्या उच्च राशीमध्ये म्हणजे कन्या राशीत सुखस्थानातून चतुर्थ स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या महत्त्वाची असलेली जी काही कामं असतील, सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणारी जी काही कामं असतील ती पूर्ण करून घेण्यासाठी हा महिना आपल्यासाठी उत्तम संधी देतो आहे. शिवाय या बुध ग्रहाला रवी ग्रहाची सुद्धा साथ या दोन्ही आठवड्यात मिळणार आहेत आणि म्हणूनच सरकारी नोकरीत असलेल्या मंडळींना याचा जो लाभ आहे तो जरा अधिक प्रमाणात मिळताना दिसेल. तर जी मंडळी सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांनी सुद्धा आपल्या प्रयत्नांवर जर अधिक मेहनत घेतली तर काही ना काही चांगल्या शुभ बातम्या, घटना घडायला मदत होईल आणि चांगल्या बातम्या कानावर येतील. तसेच ज्यांच्या व्यवसायाचा संबंध सरकारी योजना, सरकारी कामांशी आहे अशा मंडळींना काही मोठी कामं या महिन्यात मिळण्याचे योग आहेत. अत्यंत शुभ आणि लाभ देणारा हा महिना राहील. जी मंडळी कोणत्याही कार्यात मध्यस्थ एजंट म्हणून काम करतात, ज्यांचा व्यवसाय व कार्यक्षेत्र इव्हेंट मॅनेजमेंट, जाहिरात, travels and tourism, publication, social media याच्याशी संबंधित आहे, त्यांना आपल्या कार्यविस्ताराची संधी आणि कार्यातून होणारा लाभ वाढीव प्रमाणात मिळायला उत्तम राहील. त्या दृष्टीने अवश्य आपल्या कामाची आखणी आधीपासूनच करून ठेवा.
शुक्र आणि मंगळ ग्रहाची साथ सुद्धा उत्तम राहील, ज्यामुळे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी मदत मिळेल. तसेच कार्यातला उत्साह आणि ऊर्जा हा नेहमीप्रमाणे चांगला राहील. इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये नोकरी किंवा व्यवसाय करत असलेल्या मंडळींनी कामाच्या अनुषंगाने नवीन संधी मिळतील तेव्हा योग्य संधीवर लक्ष मात्र ठेवा. म्हणजे हे सगळं जरी खरं असलं तरी कोणावरही विलंबून आणि विसंबून राहून कामाची आखणी करू नका, नाहीतर फसगत होईल. आपल्या कामावर स्वतः जातीने लक्ष द्या. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींवरला जराही नाराज करू नका. तसेच कामाचं योग्य नियोजन, योग्य व्यक्तींचं मार्गदर्शन ह्या काळात घ्यायला विसरू नका, नाहीतर कामं पूर्ण करताना आपली मात्र तारांबळ उडेल आणि फज्जा उडेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम असणार आहे, तरी थोडं सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन मात्र सांभाळा. महिन्याचा दुसरा पंधरवडा जी मंडळी प्रेमसंबंधात आहेत त्यांच्यासाठी जरा अशुभत्व निर्माण करणारा आहे. आपल्या ह्या नात्यांमध्ये वादावादी, गैरसमज क्षुल्लक क्षुल्लक कारणांमुळे होताना दिसतील. अशा वेळेला सामंजस्याने घ्यायचं किंवा थोडं शांत राहायचं, नाहीतर मानसिक त्रास वाढतील आणि संबंध बिघडतील, तेव्हा सांभाळा. तसेच आपल्या राशीच्या पालकवर्गांना आपल्या मुलांच्या आरोग्य आणि शिक्षण संदर्भात सुद्धा या महिन्यात थोडी जास्त काळजी घ्यायची आहे आणि विशेष करून दुसरा पंधरवडा तर जास्तच. जमीन जुमला, शेती, सोनं, महागड्या आणि मौल्यवान वस्तूंची खरेदीसाठी, गुंतवणुकीसाठी मात्र हा महिना आपल्यासाठी आनंददायक आणि लाभदायक राहील. तेव्हा असे काही नियोजन असेल तर अवश्य निर्णय घेऊ शकता, कृती करू शकता. काही धार्मिक आणि मांगलिक कार्य करण्याच्या विचारात आणि तयारीत असाल तर अवश्य त्याच्याही बाबतीत पुढे जाऊ शकता. I T आणि इंजिनिअरिंग क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या मंडळींसाठी नवीन नोकरीचा शोध घेणं, असलेल्या नोकरीत बदल करणं यासाठी अनुकूल वातावरणाचा लाभ राहील. म्हणजे आपल्याला सुद्धा अशा प्रकारे आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अतिशय सूक्ष्म पद्धतीने तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आम्ही तुम्हाला माहिती पाठवतो की कशा प्रकारे दिलं जातं, केलं जातं मार्गदर्शन, हे सगळं समजून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो. मंडळी, शेअर मार्केटचा या महिन्यातला जर आपण विचार केला गुंतवणुकीचा, तर या महिन्यामध्ये शेअर मार्केटमध्ये engineering, electronic, power, pharma, F M C G, I T, banking, logistic, infra, oil, steel असे बरेचसे सेक्टर आहेत जे आपल्याला गुंतवणुकीला फायदा मिळवून देतील. अर्थात योग्य सल्लागाराचा सल्ला घ्यायला विसरू नका.
इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभाचा राहील. मात्र दुसऱ्या पंधरवड्यात थोडेसे ट्रेडिंग करताना सांभाळून करा, अभ्यास पूर्ण करा. तर म्हणजे ही होती सप्टेंबर महिन्यातल्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि त्याचे परिणाम, मासिक राशीफळ. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचं म्हणजे दैनंदिन राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून जरा जास्त सोपं जाईल. चला सुरुवात करूया एक ते तीस दिवसांची. महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे एक सप्टेंबर. आरोग्याकडे लक्ष द्या, वादावादीपासून लांब राहा, विरोधकांशी जुळवून घ्या, वाद वाढवू नका, अशा बऱ्याचशा सूचना पाळायच्या. दोन तीन सप्टेंबर व्यावसायिक व विवाह इच्छुक मंडळींसाठी उत्तम दिवस. नवीन गोष्टींची खरेदी, व्यावसायिक निर्णय घेणं यासाठी अनुकूल दिवस. कोर्ट कचेरीची कामं करायची आहेत तर आपल्या वकिलांचा सल्ला घ्या आणि निर्णय घ्यायचे असतील, काहीही महत्त्वाच्या कामातले सिग्नेचर्स करायचे असतील, कागदपत्रांची कामं करायची असतील अवश्य करू शकता. पुढचे दोन दिवस चार पाच सप्टेंबर आरोग्यावर पुन्हा लक्ष द्या. लांबचे प्रवास थोडेसे आरोग्याच्या कारणासाठी टाळाल तर बरं वाटेल. सहा ते बारा सप्टेंबर हे पुढचे सात दिवस आर्थिक उत्पन्न चांगले राहायला, वाढवायला तर नवीन गुंतवणूक करायला उत्तम. राजकीय व सरकारी वरिष्ठ अधिकारी लोकांशी संबंध चांगले निर्माण होतील किंवा नवीन ओळखी होतील. थांबून राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी ही वेळ उत्तम राहील. त्यामुळे महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर वातावरणाची साथ उत्तम राहील. कार्याला भाग्याची साथ आहे. वडीलधारी मंडळी, मित्रपरिवार, सहकारी यांची साथ सोबत चांगली राहील. एखादी धार्मिक यात्रा, धार्मिक कार्य, मांगलिक कार्य, शुभ कार्य करण्यासाठी या दिवसांची निवड करू शकता. नोकरदार मंडळी, नोकरीत असलेल्या मंडळींसाठी हे दिवस अनुकूल वातावरणाचा लाभ देतील. तेरा चौदा सप्टेंबर आरोग्य, व्यवहार, गुंतवणूक सांभाळून करा. प्रवासात असेल तर आपल्या मौल्यवान वस्तूंवरती लक्ष ठेवा. या काळामध्ये आपल्या व्यवहारावरती जरा जास्त लक्ष द्या. कारण नसताना खरेदी करू नका आणि उधारी उसनवारी कोणाबरोबरही करू नका. आर्थिक व्यवहार गरज असेल तरच करा, टाळला टाळलेले बरे राहते. पंधरा ते एकवीस सप्टेंबर हे मात्र सात दिवस उत्तम आनंद, सुख, समाधान, उत्कर्ष यासाठी अतिशय सुंदर. स्वतःच्या विषयात महत्त्वाचे निर्णय घेणं, व्यक्तिमत्व विकास, नवीन काहीतरी शिकणं यासाठी अनुकूल दिवस. मानसन्मान, पतप्रतिष्ठा मिळवण्याची संधी या काळात चांगली आहे. कार्याची योग्य आखणी करून सुरुवात करण्यासाठीचे हे दिवस आपल्याला साथ देतील. त्यामुळे काहीही नवीन विचार, नवीन निर्णय घ्यायचे असतील या काळात अवश्य घेऊ शकता. बावीस तेवीस सप्टेंबर कौटुंबिक कामाच्या संदर्भात थोडी चिंता वाढवणारे दिवस, त्यामुळे काळजी घ्या. परंतु घराच्या संदर्भात महत्त्वाची कामं मार्ग मात्र लागायला हे दिवस चांगले आहेत. घरासंदर्भातल्या वस्तूंची खरेदी करताय या दिवसात करू शकता.
चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबर आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी अत्यंत शुभ काळ. विद्यार्थी, नोकरदार मंडळींना अनुकूल असं वातावरण. सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर थोडी दगदग कमी करा. आरोग्य आणि हितशत्रू यांच्यापासून सावध राहा. मात्र महिन्याचे शेवटचे दोन दिवस एकोणतीस तीस सप्टेंबर महत्त्वाच्या कामासाठी शुभ दिवस राहतील. त्यामुळे महत्त्वाच्या कामाची सुरुवात या दिवसात अवश्य करू शकता. तर मंडळी, ही होती सप्टेंबर महिन्यातल्या दैनंदिन राशी भविष्याची माहिती. आता जाणून घेऊया या महिन्यात शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला कोणते करायचे आध्यात्मिक धार्मिक उपासना मंत्रपाठ. या महिन्यामध्ये आपल्याला गणेशाची आराधना आणि उपासना वाढवायची, यासाठी रोज न चुकता संकटनाशक गणपती स्तोत्र, गणपती अथर्व शीर्ष याचं अवश्य पठण करा. तर गणपतीचा अतिशय सुंदर मंत्र ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप एक माळ करायला विसरू नका. म्हणजे ही होती आपल्या मिथुन राशीची सप्टेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आवडला असतोच आणि आहेच तर लाईक करायला विसरू नका. म्हणजे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. पुस्तक आपल्याला घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर अष्टोत्तर शतनामावली यामध्ये एकशे आठ नावं चोवीस देवदेवतांची संकलित केलेलं पुस्तक एकशे एक्कावन्न रुपये हेही पुस्तक मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, वास्तू इंद्राणी यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही अभिमंत्रित करून सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. आपल्यालाही मागवायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या, नंतर ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे घेऊन आलेलो आम्ही धूप दीप पात्र जे पितळेचं आहे आणि यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. वास्तूतली वास्तुशुद्धी करण्यासाठी अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ घंटानाद करत हा अग्नी आपल्या वास्तूमध्ये फिरवणं अत्यंत शुभ परिणाम देतो. अनेकांनी याचा लाभ घेतला, आपणही घेऊ शकता. माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहेच किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या, ऑर्डर करा. मंडळी, असा हा मिथुन राशीसाठी सप्टेंबर महिना आनंदाचा, भरभराटीचा, गणपतीच्या आराधनेचा आणि त्याच्या शुभ संकल्प आशीर्वादाचा राहो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद. भेटूया पुढच्या भागात कर्क राशीसाठी. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.